नमस्कार मित्रांनो, आज आहे प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी आणि त्यानिमित्ताने आम्ही आज चाललो आहे देसाईच्या अड्ड्यामध्ये बैलांच्या जंगी शर्यती बघायसाठी. तर चला मग आम्ही चाललो आता देसाईच्या अड्ड्याला, तर तुम्ही पण चला आमच्यासोबत. जेवढा काय शूट करायचा प्रयत्न तेवढा सगळं शूट करीन मी. चला बाय. तर फायनली मी अड्ड्यात पोचलोय. बहुतेक ते बॅरिकेड लावलेत, मस्त तारा लावलेत, जेणेकरून कोण खड्ड्यात नाही पडला पाहिजे. बघू शकता जसं पुसेगावचं हिंद केसरी तसं सेम देसाई गावचं पण हिंद केसरी मैदान, सावली मैदान. बहुतेक खूप सुंदर असं नियोजन केलं बहुतेक स्टेज. आणि आज प्रजासत्ताक दिन निमित्त तर खूप जोरात शर्ती होणार आहेत, कारण की संडे असल्यामुळे सगळ्यांना सुट्टी आहे. तर खूप सुंदर अशी फाटी आहे.
रामशेठ पाटील खारगाव, राजेश ठाकूर मुरगू, विकी विकास चिरडे, सुरेश बाबू पाटील वाल, साक्षात भरत भरत वाल, एस के पाटील चिखले, केलेचे बाडीचे पाटील नो प्रॉब्लेम अक्का कामात.
मित्रांनो खूप सारे असे नंदी आलेत, पूर्ण अड्डा भरलाय.
आणि आमचे माजी नगरसेवक बाबासाहेब पाटील देसाई यांच्या ठिकाणी आपण चालले. मी साहेबांना विनंती करतो याशिवाय यायचं
बहुतेक पूर्ण शेत भरले, भरपूर अशी दावणीला बैल लागलेत.
डोंबिवली पूर्व आणि औषध आहे कृपया.
बहुतेक जेवणाचे स्टॉल लागले इथं भरपूर सारे. बहुतेक पब्लिक आता येणं चालू झाली आहे. बहुतेक तिथं बैलाच्या दावणीला बांधणारे केसरे, गळ्यातले गळ्यातले दोरे, पायातले दोरे, त्यानंतर रुमाल, गमछा सगळं काही मिळतं इथं. बहुतेक इथं काही मी भरपूर असं फिरलो, पण मला माझा आवडता चतुर हिंदकेसरी सोन्या बघायला नाही भेटलाय, पण मी त्याला बघल्याशिवाय राहणार नाही. हो, झाडांच्या मध्ये सुंदर अशी स्क्रीन लावली.
असतो समान नसतो पिंपळ भेंडी आपल्या सर्वांचे कार्य फिरे जमले आणि पुन्हा दुसरी जेवण मिळवा आणि गावठी प्रजोग करायची सुरुवात तेवढं निघोकर खावणी दोन पाच
बहुतेक ही म्हणतात आमच्या डोंबिवलीची शान देसाईचा सावली मैदान.
ठाकूर मोठा झाला.
दिवसाची पहिली शर्यत.
गाडी फुटलेल्या बघा बायपावर प्रत्येक गाडी झाल्यामुळे समोरच्या प्रेक्षकांना सावध असेल, समोर गाडी आणली, समोरच्या प्रेक्षक सावध असेल.
बघू शकता सोन्याला ज्याने अखंड महाराष्ट्र गाजवलाय तो सोन्या येतोय, बघू शकता तुम्ही.
चिंचपाडा कल्याण यांच्या ठिकाणी त्यांचं स्वागत.
स्टेजच्या पाठी बघून जमलेल्या गाड्या कृपया स्टेज बाहेरच्या रस्त्याने जाऊ द्या.
आणि बघा
बघू शकता मी आता वर बसलोय, एका स्टेज बनवलं वर, त्या बसलोय. तिथून वरनं शूट करतो. बघू शकता तुम्ही नजारा, खूप सुंदर असं दृश्य दिसतोय वरनं.
माझा कार्ड बनवा ना, मला जरी झाली तेव्हा कार्ड माझा
बघू शकता काही सुटली आहे आणि शर्यतीचा थरार बघू शकता तुम्ही.
आणि कैलास पाटील मीरा यांचं देखील त्यांचं स्वागत.
बघू शकता गाईची गाडी फाकली आहे. ही बघा गाडी फाकली आहे, ही गाडी फाकली, ही बघू शकता गाडी फाकली म्हणतात त्याला. हे बघा घाट गाजवणारा चॉकलेट, चॉकलेट चाललंय, चॉकलेट बघू शकता. पब्लिक बघा किती आहे मागे क्राऊड. आणि हा बघा आपला मथुर लाडका. म्हणजे अशी पब्लिक कुठेच बघायला मिळणार नाही. चॉकलेट आणि मथुरची पब्लिक बघा. बघू शकता सोन्याला बघायसाठी क्राऊड, सगळं टॉपचा नंदी आहे सोन्या.
वीर जसे चालले.
हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमीन, हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमीन. वन साइड निघतोय आम्ही.